गोष्ट 17वी. चारित्र्यवान कोण? त्या भल्या मोठ्या शिशवी वृक्षाच्या झाडावर चढून राजा विक्रमादित्यने पुन्हा त्या वेताळाला पकडले. वेताळाला खांद्यावर टाकून तो पुन्हा त्या तांत्रिकाच्या दिशेने चालू लागला. काही पावलं चालल्यावर वेताळने परत एकदा बोलायला सुरुवात केली.
राजा विक्रम, मी तुला आणखी एक गोष्ट सांगतो, पण माझी अट नेहमीप्रमाणेच राहील, लक्षात असू दे.
आणि वेताळाने एक क्षणही वाया न घालवता राजा विक्रमादित्यला गोष्ट सांगायला सुरुवात केली.
खूप खूप आधी कनकपूर नावाचे एक नगर होते, जे गंगा नदीच्या किनाऱ्यावर वसलेले होते. त्या नगरीवर यशोधन नावाचा राजा राज्य करत होता. राजा यशोधन शूरवीर पराक्रमी राजा होता. त्याच्या नगरातील सर्व प्रजा सुखी आणि समाधानी होती. त्या नगरीत एक व्यापारी राहत होता, ज्याला उन्मादिनी नावाची खूप परमसुंदर अशी एक कन्या होती. जो तिला बघायचा तो तिच्या मोहून टाकणाऱ्या सौंदर्यामुळे तिच्याकडे आकर्षित व्हायचा. जेव्हा ही परमसुंदर कन्या विवाहयोग्य झाली तेव्हा तिचे वडील राजा यशोधनकडे गेले आणि राजाला म्हणाले,
मी माझ्या मुलीचा विवाह करण्याच्या विचारात आहे, पण आधी तुम्हाला सांगितल्याशिवाय मी तिच्यासाठी कोणी दुसरा वर नाही बघू शकत. माझी मुलगी रत्नापेक्षाही तेजस्वी आहे. तुम्हाला ती नक्कीच शोभून दिसेल. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही माझ्या मुलीचा पत्नी म्हणून स्वीकार करा. तुम्ही एकदा या गोष्टीवर विचार करावा अशी माझी इच्छा आहे.
ठीक आहे,
मी काही ब्राह्मणांना तुमच्या घरी पाठवतो. ते तुमच्या मुलीला बघून मला काय ते सांगतील.
आणि राजा यशोधनने उन्मादिनीला बघण्यासाठी काही ब्राह्मणांना त्या व्यापाऱ्याच्या घरी पाठवले. त्या ब्राह्मणांनी जसं त्या परमसुंदर उन्मादिनीला बघितले तसे ते सर्वजण चाट पडले. तिचे सौंदर्य खरोखर स्वर्गीय होते. त्यांचंही मन तिला बघून क्षणभर विचलित झालं, पण स्वतःला सावरून त्यांनी आपापसात चर्चा केली की
जर राजाने या परमसुंदरी बरोबर विवाह केला तर राजा हिच्याबरोबरच सर्व वेळ घालवतील. राज्यकारभाराकडे ते अजिबात लक्ष देणार नाहीत. राजा नेहमी तिच्यात मग्न राहतील आणि कदाचित यामुळे आपले राज्य नष्ट होईल. त्यामुळे आपण राजाला या तरुणीबद्दल वाईट साईट सांगू, हिची बदनामी करू, जेणेकरून राजा हिच्याबरोबर विवाह करणार नाही.
आणि त्यांनी केलेही तसेच. त्यांनी राजाला तिच्याबद्दल वाईट साईट सांगितले आणि सल्ला दिला की तिच्याबरोबर विवाह करू नये. राजाने देखील त्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तिच्याबरोबर लग्न न करण्याचा निर्णय घेतला आणि उन्मादिनीचा अस्वीकार केला. हे बघून त्या व्यापाऱ्याने त्याच्या मुलीचा विवाह राजाचा सेनापती बलधर याच्याबरोबर मोठ्या थाटामाटात करून दिला. उन्मादिनी आणि सेनापती बलधर मोठ्या आनंदात राहू लागले. ते सुखाने त्यांचं दाम्पत्य जीवन व्यतीत करू लागले. असे बरेच दिवस उलटले. एक दिवस वसंत ऋतूमध्ये राजा यशोधन हत्तीवर बसून राज्यात फेरफटका मारण्यासाठी निघाला. राजा यशोधनच्या आगमनाची घोषणा ऐकून उन्मादिनी राजाला बघण्यासाठी तिच्या घराच्या छतावर गेली. ज्या राजाने तिला नाकारले होते त्या राजाबद्दल तिच्या मनात थोडा द्वेष होताच. राजाने का तिचा अस्वीकार केला ही गोष्ट तिला खटकत होतीच. आपला स्वीकार न करणाऱ्या राजाला बघण्यासाठी ती तिच्या छतावर गेली आणि राजाला बघू लागली. छतावर उभ्या असलेल्या सुंदर उन्मादिनीवर राजाची नजर पडली आणि राजा तिच्या स्वर्गीय सौंदर्यावर मोहित झाला. राजा त्याचं देहभान विसरला. ती राजाच्या हृदयात खोलवर रुतून बसली. राजाला काय करावे ते सुचेना, म्हणून राजा पुन्हा राजमहालात परतला. तेव्हा राजाने सेवकांना विचारले, ती छतावर उभी असलेली सुंदरी कोण होती? महाराज, आपण लग्नासाठी ज्या मुलीचा अस्वीकार केला होता ना, तीच ती कन्या होती. तिचे वडील तुमच्याजवळ विवाहाचा प्रस्ताव घेऊन आले होते, पण तुम्ही नाही म्हणालात, म्हणून तिचा विवाह आपल्या सेनापतीबरोबर करून देण्यात आला. हे सर्व ऐकून राजा संतापला. ब्राह्मणांनी त्या मुलीबद्दल खोटी माहिती दिली हे राजाला समजले, म्हणून राजाने त्यांना लगेच त्यांच्या नगरीतून कायमचे हद्दपार केले. पण यामुळे राजाचे दुःख काही कमी झाले नाही. त्या दिवसापासून राजाचे दुःख दिवसेंदिवस वाढू लागले. राजाचे लक्ष कशातच लागेना. त्याला पश्चाताप होऊ लागला की का त्यांनी त्या ब्राह्मणावर विश्वास ठेवला. हा पश्चाताप, हे दुःख सततचा विचार करून करून राजाची तब्येत खालावू लागली. म्हणून एक दिवस राजाच्या काही विश्वासू सल्लागारांनी राजाला यामागचे कारण विचारले, तेव्हा राजाने जे काही घडले ते सर्व सांगितले. यावर राजाच्या विश्वासू सल्लागाराने राजाला सांगितले, महाराज, या दुखी होण्याचे काहीच कारण नाहीये. ही सर्व प्रजा तुमच्या अधीन आहे. तुम्ही तिला कधीही ताब्यात घेऊ शकता.
पण धर्मात्मा राजा यशोधनला ही गोष्ट पटली नाही, म्हणून त्यांनी तसे काही केले नाही. पण ही गोष्ट सेनापती बलधरच्या कानावर पडली, जो राजाचा भक्त होता. तो त्वरित राजा यशोधनकडे गेला. त्याने राजाच्या चरणांवर वाकून नमस्कार केला आणि त्याच अवस्थेत वाकून राजाला म्हणाला,
प्रभू, मी तुमचा दास आहे. त्यामुळे माझी पत्नी सुद्धा तुमची दासी आहे. ती कोणी परस्त्री नाहीये, तुमची दासीच आहे. मी तुम्हाला ती भेट म्हणून देतो आहे. तुम्ही तिचा स्वीकार करावा.
नाही, मी असं कदापि करणार नाही. राजाने लगेच या गोष्टीला विरोध केला.
तसं असेल तर मी तिला मंदिरात सोडून तिला देवदासी बनवतो. तेव्हा तुम्ही मंदिरात जाऊन तिचा स्वीकार करा. त्यामुळे तुम्हाला कोणताही दोष लागणार नाही.
सेनापती बलधरच्या अशा वक्तव्यावर राजा संतापला आणि मोठ्याने सेनापती बलधरवर ओरडला,
राजा असून सुद्धा मी असा अधर्म करू? मीच जर माझ्या मर्यादांचे उल्लंघन केले तर कोण कर्तव्याच्या मार्गावर स्थिर राहील? माझा भक्त असूनही का तू मला असं पाप करायला भाग पाडतोयस? इथे हे क्षणिक सुख आहे, पण परलोकामध्ये हे महादुःखाचं कारण आहे. जर तू तुझ्या धर्मपत्नीचा त्याग केला तर मी तुला कधीच क्षमा करणार नाही, कारण माझ्यासारखा कोणताच राजा अशा अधर्माचा स्वीकार करणार नाही. इतकं सर्व होईल हे मला वाटलं नव्हतं. त्यामुळे आता मृत्यूच माझ्यासाठी सोयीस्कर राहील.
त्यावेळेस तिथे उपस्थित असलेल्या सर्वांनी राजाला पुन्हा एकदा विनंती केली की तुम्ही सेनापती बलधरच्या प्रस्तावाचा पुन्हा एकदा विचार करावा. पण राजाने कोणाचेच ऐकले नाही. राजा त्याच दुःखात हळूहळू क्षीण होत गेला. त्याची तब्येत बिघडू लागली आणि थोड्याच दिवसात राजाने प्राण सोडले. राजा यशोधनचा मृत्यू झाला. सेनापती बलधर राजा यशोधनला देवासमान मानायचा. त्याच्या स्वामीचाच मृत्यू झाल्याने बलधरने देखील अग्निप्रवेश केला आणि स्वतःचे प्राण त्यागले.
एवढी गोष्ट सांगून राजा विक्रमादित्याच्या खांद्यावर बसलेला वेताळ काही क्षण शांत बसला आणि मग त्याने राजा विक्रमादित्याला विचारले,
राजा विक्रम, आता तूच मला सांग की राजा आणि सेनापती या दोघांमध्ये सेनापती दृढचारित्र्याचा का नव्हता?
त्याची पत्नी तर परमसुंदरी होती. तो त्याच्या पत्नीबरोबर बरेच दिवस राहिला होता. तिच्याबरोबर त्याने अनेक भोग उपभोगले होते. तरी सुद्धा अशा धर्मपत्नीला तो राजाला सुपूर्द करायला तयार होता. तिचा त्याग करायला तयार होता. राजाच्या मृत्यूनंतर त्याने सुद्धा स्वतःच्या प्राणांचा त्याग केला. पण राजाने जिच्याबरोबर कोणतेच सुख उपभोगले नव्हते अशा सेनापतीच्या पत्नीचा त्याग केला. राजाने असे का केले आणि सेनापतीने असे का केले? हे सर्व असे का झाले विक्रम? का सेनापती दृढचारित्र्याचा नव्हता? पण राजा होता. बोल विक्रम, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे. उत्तर माहीत असूनही जर तू मला उत्तर दिलं नाहीस तर तुझ्या मस्तकाचे तुकडे होतील. बोल विक्रम, बोल, बोल विक्रम, बोल. यावर राजा विक्रमादित्य म्हणाला, तुझं म्हणणं तर बरोबर आहे वेताळ. सेनापती स्वामी भक्त होता. त्याने स्वामी भक्तीमध्ये जे केलं ते बरोबरच केलं. कारण सेवकाचे कर्तव्यच असते की स्वतःचे प्राण देऊन स्वामीची रक्षा करणे. पण काही राजे अंकुश नसलेल्या हत्तीप्रमाणे बेछूट असतात. जेव्हा राजावर कोणाचे नियंत्रण नसते तेव्हा अशा परिस्थितीत राजे धर्म आणि मर्यादेचे सर्व बंधन तोडून टाकतात. बेछूट असलेल्या राजांमध्ये विवेक नसतो. ते शास्त्रांच्या उपदेशांना सुद्धा मानत नाहीत. ते बेछूट असल्याने आणि त्यांच्यावर कोणाचे नियंत्रण नसल्याने ते सत्याकडे ढुंकूनही बघत नाहीत. वैभव आणि गर्वाच्या वादळात त्यांचे डोळे योग्य मार्ग बघू शकत नाहीत. नहुषासारखे इतर राजे जगज्जेता होते, पण जेव्हा त्यांचं मन काममोहित झालं तेव्हा त्यांना सुद्धा अनेक संकटांचा सामना करावा लागला. हा राजा यशोधन परमप्रतापी होता. त्याने त्या परमसुंदरीचा त्याग केला. त्याला हवं असतं तर त्याला ती सहज मिळवता आली असती, पण त्याने तसे केले नाही. त्या धर्मात्मा राजाने स्वतःच्या प्राणांचा त्याग केला, पण तो वाईट मार्गावर चालला नाही. म्हणून मी सेनापतीपेक्षा राजालाच सर्वात जास्त दृढ चरित्राचा मानतो. राजा विक्रमादित्यच्या या उत्तरावर वेताळ म्हणाला, तुझं उत्तर बरोबर आहे राजा विक्रमादित्य. कोणाच्या व्यक्तिमत्वाची ओळख त्याच्या चरित्रामुळेच होत असते. पण उत्तर देण्याच्या भानगडीत तू माझी अट विसरलास. तू विसरलास आणि मी पुन्हा एकदा मुक्त झालो. <laughs> आणि वेताळ पुन्हा एकदा राजा विक्रमादित्यच्या खांद्यावरून सटकला आणि हवेत उडून त्याच्या शिशवीच्या झाडाच्या फांदीवर जाऊन लटकला. आणि राजा विक्रमादित्य सुद्धा पुन्हा त्याला पकडायला त्या वृक्षाच्या दिशेने निघाला.